पासपोर्ट आणि व्हिसा यातील फरक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पासपोर्ट हे तुमच्या देशाने जारी केलेल्या अधिकृत ओळखपत्र आहे, जे तुमचा फोटो, नाव, जन्मतारीख आणि नागरिकत्व यासारख्या वैयक्तिक माहितीसह असते. शिक्षण, पर्यटन, तीर्थयात्रा, वैद्यकीय उपस्थिती, व्यावसायिक कारणासाठी आणि कौटुंबिक भेटीसाठी परदेशात प्रवास करण्यासाठी पासपोर्ट हा एक आवश्यक प्रवास दस्तऐवज आहे. वैधता प्रौढांसाठी साधारणपणे 10 वर्षासाठी वैध असतो, तर अल्पवयीन मुलांसाठी 5 वर्षासाठी वैध असतो. आता पाहूया व्हिसा. उद्देश: तुम्ही ज्या देशात प्रवास करत आहात त्या देशाच्या नियमानुसार प्रवेशासाठी व्हिसा आवश्यक असतो. व्हिसा हा एक प्रकारे त्या देशाकडून मिळालेले अधिकृत आमंत्रणच, जो तुम्हाला दुसऱ्या देशात विशिष्ट कालावधीसाठी आणि कारणासाठी प्रवेश करण्याची परवानगी देतो. व्हिसाची वैधता प्रवासाच्या कारणावर आणि यजमान देशाच्या नियमावर अवलंबून असते आणि ती काही दिवसांपासून काही महिन्यांपर्यंतच असू शकते. सारांश: पासपोर्ट तुम्ही कोण आहात हे सिद्ध करते, तुमचे नागरिकत्व, आणि व्हिसा हा तुम्हाला दुसऱ्या देशात जाण्याची परवानगी देतो. हा आहे दोन्हीमधला फरक.